शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदम मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रधानमंत्री pik Vima योजनेअंतर्गत खरीप पिकांची उत्पन्नावर आधारित अंतिम नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झालेली आहे. मित्रांनो, एकशे अठरा कोटी रकमेचे वाटप विमा कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याचे काम सुरू असल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संभाजी ठाकूर यांनी सांगितले. मित्रांनो, प्रधानमंत्री pik Vima योजना सन दोन हजार एकवीस बावीसच्या खरीप हंगामकरिता अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी योजना राबविण्यात आली. या योजनेअंतर्गत काढणी पश्चात नुकसान दोन आठवड्यांच्या आत चौदा दिवस बिगर मोसमी आलेल्या पावसामुळे नुकसान झाल्यास व्यक्ती स्तरावर पंचनामे करून निकषांच्या अधीन राहून नुकसान भरपाई निश्चित करण्यात आली. मित्रांनो, पीक विमाधारक शेतकऱ्यांच्या अधिसूचित पिकांचे काढणीनंतर नुकसान झाल्यानंतर असल्यास बहात्तर तासाच्या आत झालेल्या नुकसानीची सूचना प्रथम विमा कंपनी देण्यात आली होती. मित्रांनो, पीक विम्याची रक्कम मिळत नसल्याने जिल्ह्यातील शेतकरी व लोकप्रतिनिधींनी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना घेराव घातला होता. त्यानंतर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकडून विमा कंपनीकडे पाठपुरावा करण्यात आला होता. मित्रांनो, जिल्ह्याची सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षाची खरीप पिकाची एकूण नुकसान भरपाई एक लाख चार हजार दोनशे सत्तर शेतकऱ्यांना रुपये एकशे चौऱ्याऐंशी कोटी रक्कम विमा कंपनीकडून मंजूर झालेली आहे. मित्रांनो, जिल्ह्यात सन दोन हजार एकवीस बावीस करिता प्रधानमंत्री pik Vima योजना I C I C I Lombard General Insurance कंपनीमार्फत अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिकासाठी राबविण्यात आलेली होती. सदर योजनेत शेतकरी हिस्सा म्हणून रुपये सत्तावीस कोटी विमा कंपनीकडे भरण्यात आले होते. मित्रांनो, यापूर्वी खरीप पिकासाठी मिड सीझनसाठी रुपये सत्तावीस कोटी, स्थानिक आपत्तीसाठी रुपये सदोतीस कोटी व काढणी पश्चात रुपये झिरो पॉईंट छब्बीस कोटी असे एकूण रुपये पैसष्ट कोटी रक्कम पंच्याण्णव हजार आठशे तेवीस शेतकऱ्यांच्या बँक खाती I C I C I Lombard General विमा कंपनीकडून जमा करण्यात आली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.